किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे झणझणीत बांगड्याचा रस्सा बिना वाटणचा. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तीन चमचा तेल टाकायचं. तेल छान असं गरम झालं, करकरवून असं गरम झालं पाहिजे. इथे कढीपत्त्याची पानं टाकायची. इथे लसूण आहे, ही सोललेली आहे आणि टेचलेली आहे. अशी टेचून घेतल्याने खूप टेस्ट छान येते. लसूण छान अशी गोल्डन कलर झाला पाहिजे आणि लसूणचा पूर्णपणे टेस्ट उतरला पाहिजे रस्स्यामध्ये. इथे लसूण गोल्डन कलरवर झालेली आहे, तर इथे टोमॅटो टाकायचे. एक ते दोन टोमॅटो आहे. टोमॅटो छान असे तेलावर परतून घ्यायचे. इथे टोमॅटो आहे ना तेलावर परतलेला आहे बघा, पूर्णपणे टोमॅटोचा पण पाणी होतंय. आणि हा बांगड्याचा रस्सा, याला वाटण बनवायचं आहे ना, झटपट असा वांग्याचा रस्सा बनवायचा आहे. एक पंधरा मिनिटात होणार आहे. त्यावर रेसिपी पूर्णपणे बघा म्हणजे तुम्हाला समजेल. इथे बघा टोमॅटोचा पाणी झालेलं आहे पूर्णपणे. इथे आपण सुके मसाले टाकायचे. तिखट लाल एक चमचा, आगरी मसाला एक चमचा, धना पावडर एक चमचा, हल्दी पावडर अर्धी चमचा. पूर्णपणे तेलावर आहे ना मसाला पण परतून घ्यायचा, पूर्णपणे ते कच्चा पण निघाला पाहिजे मसाल्याचा.
इथे पाणी तुम्हाला जेवढं टाकायचं असेल तेवढं टाका. मी इथे एक ग्लास पाणी टाकते. इथे रस्याला आहे ना एक स्लो गॅसवर छान अशी उकली करायची झालेली आहे आणि छान अशी उकली आलेली आहे पूर्णपणे. तर इथे काय करायचं, तुमच्याकडे कोकम असलं तर कोकम टाका आणि चिंच असले तर चिंच टाका. मी चिंचेचा कोर टाकलेला आहे इथे, कारण आंबट पाहिजेच. चवीनुसार मीठ टाकायचं, अर्धी चमचा गरम मसाला टाकायचा. इथे मिक्स करायचं. इथे मी बांगड्यांना कट करून घेतलेली आहेत आणि साफ केलेले आहे, स्वच्छ धुतले एक ते दोन पाण्याने. तर इथे बांगडा असंच टाकते, तुम्हाला मॅग्नेट करायचं असलं तरी पण चालेल. आणि या रस्स्यामध्ये तुम्ही सुक्या खोबऱ्याचा भाजून टाकला तरी चालेल, पण मी व्हिडिओसाठी इथे तुम्हाला दाखवायसाठी मी बिना खोबऱ्या खोबऱ्याचा मसाला टाकल्याने असा व्हिडिओ बनवते की दहा पंधरा मिनिटात पण व्हिडिओ होतो आणि मच्छीचा रस्सा होतो. इथे पूर्णपणे मी टाकलेला आहे बांगडा, दोन ते तीन टाकलेला आहे. आणि इथे कोथिंबीर टाकायची, अशी भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. एक दहा ते बारा मिनिटं आहे ना छान अशी दणाकी उल उकली काढून घ्यायची. इथे गॅस स्लो करायचा. इथे दहा मिनिटं झालेली आहेत आणि छान असा बांगड्याचा रस्सा शिजलेला आहे पूर्णपणे आणि तरी पण छान आलेली आहे रस्स्याला आणि रस्सा पण एकदम छान झालेला आहे. तर इथे आपण काय करायचं, तुम्हाला जर माझ्या चॅनलवर तांदळाच्या भाकरीचा व्हिडिओ बघायचा असेल का ठेच्याचा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. इथे आपण प्लेटमध्ये मच्छी काढून घ्यायची. इथे बघा गरम गरम असा मच्छीचा रस्सा झालेला आहे बघा. तुम्ही भाताबरोबर खा, भाकरीबरोबर आणि तांदळाच्या भाकरीबरोबर एक नंबर लागतो. पंधरा मिनिटाचा रस्सा बांगड्याचा झालेला आहे आणि असा झणझणीत बांगड्याचा कालवण झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.